जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकसष्टावा पाहणार आहोत. उभा कल्पवृक्षातळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची आहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागुता शोक जीवी धरावा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ कधीही सुखी न होणाऱ्या माणसाचं वर्णन करीत आहे. माणसाचा हा स्वभावच आहे की तो सारखं आपलं दुःखाचंच रडगाणं गात बसतो. आल्या गेलेल्यांना सर्वांना सतत मी कसा दुःखी आहे, माझ्या वाट्याला कशी दुःखच आली आहेत याचीच चर्चा करतो. अशी दुःखी माणसं सतत आपल्या जीवनाबद्दल तक्रारच करीत राहत असतात. त्याला दुःख करायची सवयच लागलेली असते. जीवनात दुःखाबरोबर काही चांगला आनंद देणाऱ्याही घटना घडतात हे त्यांच्या लक्षातच येत नाही. हा माणूस त्या सुखाच्या क्षणाला आठवतच नाही. खरं तर सुख आठवल्याने आनंद मिळतो आणि दुःख आठवल्याने केवळ माणूस दुःखीच होतो. बरं, आपलं दुःख कुणाला सांगून काही कमी होणार आहे का? नाही. उलट लोक नंतर त्याचा उपहास करतात. ज्यांना आपण आपले दुःख सांगतो ना, तो ते दुःख दुसऱ्याला अजून तिखट मीठ लावून सांगतो, तो दुसरा तिसऱ्याला सांगतो. अशा प्रकारे आपलं दुःख कमी होण्याच्या ऐवजी वाढतच जातं हे माणसाच्या लक्षातच येत नाही. मग काय उपयोग दुसऱ्याला दुःख सांगून? अशी माणसं खरं तर अज्ञानी असतात. त्यांना खरं सुख कशात आहे हे कळालेलंच नाही. जीवनात सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख हे येत जात राहणारच. कुणीही पूर्ण सुखी अथवा कुणीही पूर्ण दुःखी नसतो हे माणसाने लक्षात घ्यायला पाहिजे. आलेल्या दुःखाला दूर कसं करायचं याचा प्रयत्न करायला पाहिजे. आता रडत बसून दुःख तर कमी होणार नाही, त्यातून सुटका करण्याकरता काहीतरी मार्ग माणसाने काढायलाच पाहिजे. अशा या दुःखी माणसाला कल्पवृक्ष जरी मिळाला ना, तरी त्याच्या खाली बसून तो फक्त दुःखाचाच विचार करणार आणि त्यामुळे त्याचं दुःख अजून वाढणार. आपण मागच्या श्लोकात बघितलं की कल्पवृक्षाच्या खाली बसून आपण जे मागू ते पूर्ण होतं. तर मग आपल्याला जर खरंच कल्पवृक्ष मिळाला तर त्याच्या खाली बसून आपण काय मागायला पाहिजे? सुखच मागायला पाहिजे. पण नाही, तसं होत नाही. कारण तया अंतरी सर्वदा तेच आहे. त्या दुःखी माणसाच्या अंतःकरणामध्ये, मनामध्ये, विचारामध्ये फक्त दुःखच आहे आणि माणसाच्या मनात जे असतं तेच बाहेर पडतं. मग कल्पवृक्ष मिळाला तर ते दुःखाचाच विचार करतात आणि त्यांना मग दुःखावर दुःख, दुःखावर दुःखच मिळत राहतं. समर्थ पुढे म्हणतात, जनी सज्जनी वाद हा वाढवावा.
अशी दुःखी माणसं जेव्हा एखाद्या संताकडे जातात तेव्हा त्यांना ते फक्त आपल्या जीवनातील दुःखच सांगतात आणि त्यापासून आमची कशी सुटका करता येईल याचा मार्ग दाखवा म्हणून विनंती करतात. खरं तर संत हे कल्पवृक्षासारखे आहेत. त्यांच्याकडे गेल्यावर काय मागायला पाहिजे की भगवंताकडे जाण्याचा मार्ग कोणता, जीवनामध्ये आनंदी होण्याचा मार्ग कोणता, शाश्वत सुखाचा आनंद कोणता, परमेश्वराशी अनुसंधान कसे राखावे इत्यादी गोष्टी संतांना विचारायला पाहिजे. पण तसं होत नाही. तिथेही ते दुःखाचीच चर्चा करतात, कारण त्यांना कायम दुःखाबद्दलच बोलायची सवय लागलेली असते. मग संत भेटी होऊनही त्याचा काही उपयोग होत नाही. आपलं दुःख काही कमी होत नाही. खरं तर माणसाने दुःखात वेळ न घालवता त्यातून बाहेर कसे पडता येईल याचाच प्रयत्न करायला पाहिजे. उगीच त्या दुःखाचं रवंथ करत बसण्यात काही अर्थ नाही. माणसाला सर्व प्रकारची सांसारिक सुख जरी प्राप्त झाली ना तरी असा हा माणूस विचार जो असतो तो असा विचार करतो की हे सुख तर मला आत्ता मिळालं, पण हे कायम टिकेल का, असा विचार करून तो पुन्हा दुःखी होतो. म्हणजे काय, तर अशी माणसं सुखामध्ये सुद्धा दुःख शोधतात, त्याचं त्यांना सवयच लागलेली असते. आणि मग अशा माणसाला कल्पवृक्ष प्राप्त होऊन सुद्धा काही उपयोग होत नाही. माणसाने आपल्या जीवनात जे दुःखाचे प्रसंग होऊन गेले त्याचा सारखा विचार न करता मला आनंदी जीवन कसं जगता येईल याचा विचार करावा. मनुष्य जन्म हा अत्यंत दुर्लभ आहे आणि असा मनुष्य जन्म जो दुर्लभ आहे तो आपल्याला मिळाला आहे तर तो व्यर्थ वाया घालवू नको. या जन्मातच शाश्वत असं सुख प्राप्त करावं असं समर्थ आपल्याला सांगत आहेत. पुढे समर्थ म्हणतात, पुढे मागुता शोक जीवी धरावा. समर्थ म्हणतात जीवनात जे दुःख मागे होऊन गेलं त्याचा जास्त शोक करू नये. त्या शोकाला कमी करण्याचा प्रयत्न करून मनाला शांती आणि समाधान आणि आनंदी कसं ठेवता येईल याकडे माणसाने लक्ष द्यावे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.